अकोला शहराच्या पश्चिम वेशीवर खामगाव वाशिम बायपास चौकात महापालिकेच्या दुर्लक्षामुळे काटेरी झुडपांची जणू हिरवी स्वागत कमानच तयार झाली आहे. साडेतीन वर्षाच्या कार्यकाळात विकसित झालेल्या या दृश्यावर आता जनतेचा आणि प्रसार माध्यमांचा रोष उमटतोय. अकोला शहरात प्रवेश करताच जर कोणाचं लक्ष वेधलं जात असेल तर ते स्वागत कमान म्हणता येईल अशा काटेरी झुडपांकडे. खामगाव वाशिम बायपास चौक ते पोलीस मुख्यालय मार्गावर भाजपच्या जागेवर सध्या झुडपांची वाढ इतकी झाली आहे की ती जणू हिरवीगार कमानच वाटावी. हे दृश्य हास्याचा विषय तर आहेच, पण त्याहून अधिक लाजिरवाण आहे. महापालिकेच्या पश्चिम विभागातील अधिकाऱ्यांचा साडेतीन वर्षाचा कार्यकाळ उलटला, पण या झुडपांकडे कुणाचंच लक्ष गेलं नाही. दरम्यान स्वच्छता अभियान, रस्त्यांची साफसफाई, श्रमदान उपक्रम मोठ्या गाजावाजा करत राबवले गेले, मात्र या भागातील ही झुडपं हटवण्यात कोणीही रस दाखवला नाही. सध्या यात्रेच्या काळात अनेक भाविक शहरात दाखल होत आहेत. हे दृश्य त्यांना अकोल्याचं पहिलं दर्शन देत आहे. परिणामी शहराची प्रतिमा मलिन होत आहे आणि प्रशासनाच्या कार्यक्षमतेवर प्रश्न उपस्थित होतोय. स्थानिक नागरिकांनी आणि काही सामाजिक संस्थांनी या परिस्थितीविरोधात आवाज उठवायला सुरुवात केली आहे. सोशल मीडियावर देखील हे दृश्य चर्चेचा विषय बनला आहे. महापालिकेने आता त्वरित लक्ष देऊन या झुडपांचं सफाया करावा आणि किमान शहराच्या प्रवेशद्वाराचं सौंदर्य तरी जपावं अशी मागणी सर्वत्र होत आहे. अन्यथा ही काटेरी कमान भविष्यात महापालिकेच्या निष्काळजीपणाचे प्रतीक म्हणूनच ओळखली जाईल.